कर्नाटकात निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. रात्री निवडणूक प्रचारादरम्यान काँग्रेस कार्यकर्ते हवेत पक्षाचे झेंडे फडकावत डीके डीकेच्या घोषणा देत होते. कर्नाटकात उपमुख्यमंत्री डीके शिवकुमार हे डीके म्हणून प्रसिद्ध आहेत. प्रचारादरम्यान शिवकुमार आपल्या SUV मधून बाहेर आले आणि काही पावले टाकताच कोणीतरी त्यांच्या खांद्यावर हात ठेवल्याचे त्यांना दिसले. यावर ते संतापले आणि त्यांनी हात उगारणाऱ्या कार्यकर्त्याला चोप दिला. विचित्र गोष्ट म्हणजे मणियार थप्पड मारल्यानंतरही हसतच राहिले. त्यांना सुरक्षा कर्मचारी आणि शिवकुमार यांच्या समर्थकांनी ढकलून दिले. 61 वर्षीय काँग्रेस नेते शिवकुमार स्पष्टपणे नाराज होते. त्यांनी मणियार यांना तिथून दूर जाण्याचा इशारा केला. त्याला मागे ढकलण्यात आले. यानंतर तो इतर समर्थकांमध्ये सामील झाला. नंतर शिवकुमार यांनी आपली वाटचाल सुरूच ठेवली. JDS प्रमुख HD Deve Gowda यांचा नातू प्रज्वल रेवन्ना यांच्यावर लैंगिक छळाचे आरोप आहेत, ज्यामुळे पक्षाला त्रास होत आहे. सर्वसामान्यांच्या संतापाच्या पार्श्वभूमीवर परदेशात असलेल्या रेवन्ना यांना पक्षाने निलंबित केले आहे. प्रज्वल रेवण्णा यांचे काका HD Kumaraswamy यांनी DK शिवकुमारवर व्हिडिओ सार्वजनिकपणे प्रसारित करण्याचा कट रचल्याचा आणि त्यानंतर या प्रकरणाच्या तपासासाठी SIT स्थापन केल्याचा आरोप केला आहे. Vidarbha news bureau, Amravati.